कारण सखोल मार्गदर्शन अनेकांनी केलेलं आहे आणि त्यातल्या त्यात प्रिया ज्या स्टेजवरती असते, प्रियाने बोलल्यानंतर माझ्यासारख्या व्यक्तीने बोलायचं म्हणजे फार त्यात काय राहतच नाही. कारण प्रियाचं जे भाषण आहे साथी, आणि ते ह्या वयातलं जे भाषण आहे ते भाषण नाही, तिच्या आतून आलेला तो अंगारा आहे, तो निघालेला ज्वाला आहे. ती या वयामध्ये एवढी कडाडते. अनेक वेळा तिच्यावरती हल्ले झाले, तुम्ही ऐकले पण असतील, तरी सुद्धा ती डगमगली नाही. कारण तिच्या पाठीमाग प्राध्यापक डॉक्टर सुभाष नप्ते सारखा हिमालय मागे उभा आहे. या व्यक्तीला तुम्ही बघत असाल, ही व्यक्ती तुम्हाला साधी वाटते, ही साधी व्यक्ती नाही, ही सिनियर कॉलेजचे प्रोफेसर आहेत प्राध्यापक डॉक्टर सुभाष नप्ते, आणि त्यांची ही कन्या आहे. त्यामुळे त्यांच्या घरात ते बाळकोड आहे एवढ्या लहानपणापासून. आणि प्रिया फक्त भारतात भाषण नाही दिलं, प्रियाने इंटरनॅशनल लेवलला सुद्धा भाषण केलेत. नेपाळ सारख्या देशामध्ये, नेपाळला सुद्धा तिचं भाषण झालेलं आहे. भारतामध्ये अनेक ठिकाणी तिला बोलवण्यात येत आहे. साथियो.